मराठी मनाचा मानबिंदू स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्तानं सकाळी 7 वाजता बुलढाण्यातील प्रथम वंदन राजमाता चौकातील शिवछत्रपती राजे प्रेरणास्थान छत्रपती शिवरायांचे मंदिर इथं सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं साजरा करण्यात आले. यावेळी आमदार संजय गायकवाड, उत्सव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र काळे, सचिव शर्मा, संस्थापक संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, सचिन गायकवाड, निलेश भुतडा, राजमाता चौकातील शेकडो शिवप्रेमी नागरिकांसह वारकऱ्यांची भरगच्च उपस्थिती होती. शिवरायांची आरती व शिवगर्जना संपन्न झाल्यानंतर शिवरायांचा अर्धपुतळा पालखीत ठेवून पालखी सोहळा वारकऱ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरात व शिवरायांच्या जयघोषात भव्य मिरवणूक राजमाता चौक ते शिवतीर्थ जिजामाता प्रेक्षागारावर पोहोचला. त्यानंतर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा परिषद CEO, नगरपालिका मुख्य अधिकारी यांसह जिल्ह्यातील सर्व शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, शिवप्रेमींनी विधिवत शिवपाळणा गाऊन मा जिजाऊंना वंदना दिली. तदनंतर सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांचा पालखी सोहळा छत्रपती शिवरायांचे प्रेरणास्थान असलेल्या संगम चौकात आणि जयस्तंभ चौकातील छत्रपती शिवराय, माता जिजाऊ, रमाई, सावित्रीबाई, महात्मा फुले, बाबासाहेबांना मानवंदना देत पालखी सोहळ्याच्या शहर प्रदक्षिणाला सुरुवात झाली. शिवसकाळ विशेष आकर्षण ठरली. छत्रपती शिवरायांचा जयघोष आणि टाळ मृदंगांचा निनाद छत्रपती शिवरायांच्या 395व्या सार्वजनिक जयंती उत्सवाचे विशेष आकर्षण शिवसकाळचे ठरले. प्रतिनिधी वसंत जगताप, NEWS7 MARATHI, Buldhana.
Marathi मनाचा मानबिंदू, महाराष्ट्राची अस्मिता श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी विनम्र नतमस्तक होतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महिलांच्या माध्यमातून शिवविचार पोहोचवण्याचं काम आपण सर्व भगिनी या ठिकाणी करत आहात, आपलंही अभिनंदन करतो. आणि आझाद हिंद संघटनेच्या जे आजच्या सकाळच्या शोभा यात्रेत जे वारकऱ्यांचं तुमचं सर्वांचं सहकार्य लाभलं त्याबद्दल धन्यवाद सुद्धा व्यक्त करतो. आणि संध्याकाळी 4 वाजता शिवस्मारकावरून भव्य दिव्य सांस्कृतिक शोभा यात्रा निघणार आहे. आपणा सर्वांना आवाहन करतो की.